ताईंचा दोष दुसऱ्या दिवशी फोन आला. मला पण अपेक्षा आहे, ताई साहेबांकडे होते, त्यामुळे ताईकडे पाहूनच मी मुलगी दिली माझी. ताईचे पीए नाहीतर ही डॉक्टर होती, हे मध्यस्थी माणसं जे आहेत ते म्हणले आहे आम्ही चौकशी केली, पण इंटरनल पर्सनल लाईफ आजच्या युगात हा जनतेला मी विनंती करतो की पर्सनल लाईफ आपण डोळ्यांनी पाहिल्याशिवाय किंवा चौकशी केल्याशिवाय देऊ नये. नुसतं चांगलं आहे म्हणून देऊ नये कोणी. आम्ही ते माहीतच नाही. 2021ला त्यांनी एका मुलीबरोबर त्याचा मी रिपोर्ट बी शेअर केला, मुलीने पाठवून ठेवला होता, पण मला सांगितलं की बा कोणाला सांगू नका. आणि आपली सायन्स बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्र हिंदू धर्मात मुलगी एकदा दिली म्हणजे गेली. त्यामुळे तिने आम्हाला दडपण दिलं की पप्पा माझा संसार उद्ध्वस्त होईल, तुम्ही सांगू नका. आणि आनंद ज्योतीचा मालक होता आरोपी आता सध्याचा, त्यांनी सांगितलं की मी आत्महत्या करीन, तुला मारीन. मग त्या धाकामुळं आम्ही कोणाला सांगितलं नाही. आणि 2 महिन्यापूर्वी त्याला ते कागद मिळून आला. मग मला सांगा, मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता, पण ती एवढी स्ट्रॉंग होती, तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली. असं आमच्याकडचे म्हणजे बोललेलं आहेत फोनवर. आमचे CDR ते करा, आम्ही काय बोललो ते काय बोलले, पालकाचा घ्या, त्या मुलीचा काढा, काय तपासणी करता येईल तेवढी करा, पण आम्हाला न्याय द्या, अशी विनंती मी ताई साहेबाला फोनवर केली.
मग काय म्हणाले त्या तुम्हाला काय त्यांना?
फोन ताई म्हणल्या निष्पासपणे माझा PA म्हणून मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, पण निष्पक्षपणे मी चौकशी करते, तुम्ही सावरा, मी तुम्हाला भेटायला येईल, आज येणार आहेत असं मला निरोप आलाय.